आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला-पंढरपूर रोडवर पिकअप व कारचा भीषण अपघात. अपघातात एक जण ठार तर तीन जण जखमी. सांगोला-पंढरपूर रोडवर हॉटेल चंद्रमालाजवळ MH 45 T 3833 या पिकअपचा व MH 09 EK 0379 या बोलेरो कारचा भीषण अपघात झाला असून यामध्ये एक जण ठार तर तीन जण जखमी झाल्याचे समजतंय. सदर घटनेची माहिती सांगोला पोलीस स्टेशनला समजताच तात्काळ पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी police head constable Tukaram Hore, police Naik Nitin Ghule यांच्या टीमला तात्काळ रवाना करून जखमींना ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असून पुढील तपास सांगोला पोलीस स्टेशन करीत आहेत. दत्ता एनपे, TV 7 news, Wadegaon.